दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
4 जानेवारी रोजी police वर्धापन दिन रेझिंग डे साजरा करताना इंदिरानगर police ठाण्याच्या हद्दीत जॉगिंग ट्रॅक येथे सकाळी 7 ते 8:30 दरम्यान नागरिकांसोबत संवाद साधला गेला. या कार्यक्रमात नागरिकांना police कामकाज, डायल 112, सायबर गुन्हेगारांबाबत आणि निर्भया पथकाच्या कार्याबद्दल police उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली.
काही CCTV बसवण्याच्या अनुषंगाने समस्या आहेत, काही महिलांच्या छेडखानीच्या अनुषंगाने तुम्ही जे सांगितलं तर ते सांगितलं, तर त्या पद्धतीने आम्ही सुरक्षित Nashik ॲपमध्ये ते पॉईंट या ठिकाणी आम्ही ॲड करू की जेणेकरून आमचं सतत पेट्रोलिंग त्या ठिकाणी या ठिकाणी राहील. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याशी शेअर करू इच्छिते की आम्ही आता CCTVचं जाळं पूर्ण Nashik सिटीमध्ये या ठिकाणी सुरू करत आहोत. काही कंपन्यांकडून आम्हाला CSR funding या ठिकाणी मिळत आहे. त्याच्या अनुषंगाने CCTVचं जाळं आमच्या पूर्ण Nashik मध्ये आम्ही या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये या ठिकाणी पसरवणार आहोत की जेणेकरून कुठल्या मोटरसायकल चोरीसारख्या घटना असतील, चेन स्नॅचिंग सारख्या घटना असतील, स्ट्रीट crime असेल की जसं आता तुम्ही सांगितलं की पाठीमागे येऊन थप्पड मारतोय, हे करतोय, तर अशा जर काही घटना घडल्या तर त्याच्यावरती आम्हाला लगेच या ठिकाणी डिटेक्शन करता येईल किंवा त्या कॅमेऱ्यातून बघून प्रिव्हेन्शन देखील आम्हाला या ठिकाणी करता येईल. तर ते आम्ही या ठिकाणी सुरू करत आहोत. डायल 112च्या बाबतीमध्ये आपल्याला सरांनी माहिती दिलेलीच आहे. फक्त त्या बाबतीत एक हे सांगेल की आपण एक पाऊल पुढे या, police 4 पाऊल तुमच्यासाठी पुढे यायला तयार आहे, पण एक पाऊल हे आपल्याला पुढे टाकावं लागेल. कारण पोलिसांची संख्या बघितली, पोलिसांचं या ठिकाणी कामाचा आवाका बघितला तर या ठिकाणी आपल्याला देखील police होण्याची गरज आहे. तुम्ही देखील पोलिसांचे कान आणि डोळे या ठिकाणी होऊ शकता. तर ती तेवढी मदत आपल्याकडून नक्कीच आम्ही अपेक्षित करतो की जेणेकरून आम्ही 4 पावलं पुढे येऊन तुम्हाला मदत करू शकतो. त्याच्यानंतर ह्या रेझिंग डेचं हे साधून आम्ही सिटी सेंटर मॉल या ठिकाणी काही अवेअरनेसच्या अनुषंगाने काही आम्ही कार्यक्रम सुरू केलेले आहेत की जे आज आणि उद्या आपल्यासाठी ह्या ठिकाणी राहणार आहेत.
या कार्यक्रमास उपस्थित police उपायुक्त झोन 2 मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख सर यांच्यासोबत नागरिकांच्या तक्रारींचे निरसन करण्यात आले. police प्रशासनाकडून नागरिकांना तक्रारींवर योग्य मदत मिळेल याचे आश्वासनही देण्यात आले. police आयुक्त संदीप कर्णिक यांनीही याबाबत अधिक माहिती देत पोलिसांच्या नवीन योजनांबाबत सांगितले.
या पार्श्वभूमीवर पूर्ण आठवडा विविध कार्यक्रम महाराष्ट्र पोलीसतर्फे आणि Nashik पोलीसतर्फे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचमध्ये हा मॉर्निंग वॉक विथ सिटीजन्स हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे सिटीजन कनेक्टसाठी.
हा उपक्रम Nashik शहरामध्ये 35 ठिकाणची जी जॉगिंग ट्रॅक्स आहेत, वॉकिंग ट्रॅक्स आहेत आणि जे गार्डन्स आहेत, तर त्या ठिकाणी घेण्यात आला. सर्व Nashik शहर पोलिसातले, आयुक्तालयातले अधिकारी, DCP, CP, ACP, senior PI, PSI आणि सर्व अंमलदार हे या उपक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर Nashik पोलीसमार्फत जो स्थापना दिवसाचा आठवडा साजरा केला जात आहे, तर त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम, जसे काल police परेड ग्राउंडवर सर्व शालेय विद्यार्थ्यांना बोलावून परेडचा त्यांना अनुभव देण्यात आला. विविध शस्त्र कशी चालवायची आणि शस्त्र काय असतात याबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर जे QRT, quick response teams, म्हणजे अँटी टेरर ऑपरेशन्सचा डेमो त्यांना देण्यात आला. जे बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड्स आहेत, bomb detection and disposal dog squads आहेत, त्याचा डेमो त्यांना देण्यात आला. याच मालिकेमध्ये आज सिटी सेंटर मॉल Nashik शहर या ठिकाणी आम्ही सर्व जे Nashik शहरातील police ब्रांचेस आहेत त्यांचा डेमो आणि त्यांचे स्टॉल्स हे डिस्प्लेसाठी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर रिटर्न ऑफ प्रॉपर्टी आणि जे ज्युवेनाईल्स आहेत त्या ज्युवेनाईल्सचा त्यांचं समुपदेशन तसेच त्यांना मार्गदर्शन किंवा त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात मोठा कार्यक्रम या आठवड्यात घेण्यात आलेला आहे. आणि सर्वात शेवटचं पण महत्त्वाचं, police पत्रकार आणि police यांच्यामध्ये मॅच ही सोमवारी सकाळी police परेड ग्राउंडवर ठेवण्यात आलेली आहे.
<clears throat> Sir, काय लोकांनी तक्रारी केल्या, काय स्वरूपाच्या तक्रारी मांडल्या तुमच्याकडे वॉकिंग?
ह्या आता ज्या सर्व police ग्राउंड्स आहेत त्या police ग्राउंड्सवरचे काय काय लोकांचे जे फीडबॅक्स आहेत ते येत आहेत. काही काही ठिकाणचे जे फीडबॅक्स आहेत, तर काही ठिकाणी जे गार्डनमध्ये जे मुलं मुली बसतात तर त्या संदर्भातील काही तक्रारी होत्या. विशेष करून रात्री 10 नंतर गस्त वाढवण्यासंदर्भातील काही तक्रारी होत्या. काही तक्रारी काही बुरट्या चोऱ्या होतात या ठिकाणी त्या संदर्भात होत्या. तर ह्या सर्व तक्रारी ज्या पूर्ण Nashik शहरामधील 35 ठिकाणून ज्या काही फीडबॅक येईल त्याप्रमाणे आमचं जे पुढचं जे police उपाययोजना आहे त्याप्रमाणे आम्ही करू.
या कार्यक्रमात जॉगिंग ट्रॅकवर 40 ते 50 नागरिक आणि police अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ग्रामणे ग्राउंड येथे सहाय्यक police निरीक्षक भूषण सोनार, police उपनिरीक्षक सुहासिनी बारेला आणि police उपनिरीक्षक युवराज शिरसाट यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आणि माहिती दिली. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.